चल म्हण.
चल जिमी, चल चल.
हे बघा. Sri Swami samarth. शुभ सकाळ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराज की जय. इच्छा करते, अपेक्षा करते की स्वामी समर्थ महाराज तुम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण करो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मग माझ्या ताईंना, दादांना माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा थोडासा, प्लीज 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 प्लीज. आणि लाईक करीत जा हो, तुम्ही व्हिडिओ पाहतात पण लाईक करीत नाही. चला तर आज आहे ॲनिव्हर्सरी आमची, आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि करायचा कुठं? आमचं घर तर इतकं घाण झालेलं आहे, इतकं घाण झालेलं आहे. आवरून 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 माझे केस सुद्धा चिकट होत आहेत नुसते. दोन दिवस, दोन तीन दिवस झालं तर वेणीच घातली नाही, कारण इतके केस चिकट झाले होत नाही तर केसामध्ये कंगवा सुद्धा घुसेना गेलं, इतकं झालं होतं. आणि रोज रोज धुवायला म्हणलं तर केस ते गळतात आई, आधीच तर गळायला लागलेत. खूप छोटे छोटे केस आहेत, मी कट केलेले आहेत. माझे केस लांब होते, कट केले मी, पण गळतात खूप, त्याच्यामुळं मी धुतले नाही. तर आज डोकं धुतलेलं आहे, म्हणलं आज काय तर विशेष दिवस, ॲनिव्हर्सरी आहे, छान म्हणलं नट्टाव खट्टाव तर काय आहे, घराचा धिंगाणा होऊन बसलाय, कुठं नटायचं कुठं. तरी पण मी साडी न्यू नेसलेली आहे, म्हणलं जाऊ द्या, आपल्यापेक्षा काय शा साडीचं जास्त महत्त्व आहे का, <clears throat> खराब झाली तर झाली. चला तर मग आज आमच्या पण लग्नाचा वाढदिवस आहे आणि आणखीन एकाच्या लग्नाचा वाढदिवस आहे. सांगते तुम्हाला, स्वयंपाकाची तयारी केली आहे. बघा, टोमॅटो चटणी करायची आहे, सिंपल स्वयंपाक करायचं, टमाट्याची चटणी करायची आहे आणि पोळ्या करायच्या आहेत. साधा सिंपल स्वयंपाक करणार आहे, कारण मिस्त्री येणार आहेत कामाला. पटपट करून दहा वाजता येतील ते, ते यायच्या अगोदर आपल्याला काम करून घ्यायचं आहे. आणि चटणी पण नाही घरामध्ये, पुडी आणली आणि ह्या पुडीमध्ये नाही का दहा रुपयाची पुडी आहे ही, आणि एकच चमचा चटणी येते. अशा मिरच्या मी आणल्यात काल, मिरच्या आणलंय, मसाल्याचं सामान आणलंय, म्हणलं सगळं करूया. पण आता जागाच नाही मिरचीचे देठ काढायला, त्याचे देठ काढावं लागतील. बघूया आता मी थोडं थोडं दुपारी बसून, मिस्त्री माणसं इकडं काम करू लागले ना, आपण ते एक रूम बेडरूम आहे, त्याच्यात खूप पसारा ठेवलाय, तिथं पण बसायला जागा नाही, फक्त पलंग आहे त्याच्यावर बसून, आणि त्याच्यावर तर तिखट करायला जमत नाही, खाली बसून एखादं करूया, नाही तर उद्या सकाळी लवकर पाच वाजता उठून, मला उठूच वाटत नाही सकाळी, दिवसभर काम करावं लागतंय आणि सकाळी उठायचं म्हणलं तर अवघड जाते उठायला. दिवसभर चालू आहे हे, मिस्त्री आले तसं झोपायला भेटणार काय नाही दुपारी. एक मिनिट, कणिक पण मळून ठेवलेली आहे आणि काम चालू आहे घरामध्ये मस्त. माझं ना खूप दिवसात स्वप्न पूर्ण होत आहे आता. आणि मला ते काय म्हणले, तुझ्या लग्नाचं वाढदिवसाचं, लग्न वाढदिवसाचं गिफ्ट आहे म्हणे तुला हे माझ्याकडून. खूप मी आनंदी आहे, आनंदी आनंद गडे, कारण माझं स्वप्न पूर्ण व्हायला लागले. आणि झाल्याच्या नंतर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे काय काय केलेलं आहे घरामध्ये. न्यू न्यू करायचंय घर सगळं, न्यू न्यू. खूप आनंदी आहे मी, खूप म्हणलं तर खूप.
तर फोडणी दिली मी, काही नाही तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, लसण वगैरे काय लागत नाही ह्याला. अशीच आमच्या इथं खातात, सिंपल चटणी आहे टमाट्याची. आणि लग्नाचा वाढदिवस आहे, करायचा कुठं हा प्रश्न पडलाय. तसं तर आम्ही छोटा मोठाच कार्यक्रम करतो, जास्त मोठा करीत नाही, एकदम सिंपल करीत असतो. तर बघूया आपण माणसाचं काय, पाण्याचा बुडबुडा असते, माणसाचं जीवन म्हणजे आयुष्य म्हणजे पाण्याचा बुडबुडा असते, काय सांगता येते. त्याच्यामुळे आपण सोबत राहिलो तर मस्त ॲनिव्हर्सरी करूया हॉटेलमध्ये, वाटिका हॉटेलमध्ये पंचवीसवी ॲनिव्हर्सरी. आता एकवीस पूर्ण झालेले आहेत आणि आजच आमच्या ल आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि सासू सासऱ्याच्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे. सासू सासऱ्याच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच आमचं लग्न झालेलं आहे. आणि त्या दिवशी इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं भयानक लग्नाच्या दिवशी आमच्या, खूप म्हणलं तर खूप. मे महिना होता ना आणि वीस तारीख त्या वर्षी खूप खूप ऊन होतं भयानक. आणि असे तर वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. सुखात दुःखात खूप काही सहन केलेलं आहे, खूप काही सुख पण भोगलेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, भांडण तंटे सगळं सगळं. लग्न म्हणल्यावर काय, घर म्हणल्यावर काय, नवरा बायको म्हणल्यावर काय, भांडणं होतच असतात. आणि ज्या को असे कोणते नवरा बायको आहेत त्यांची भांडणं होत नाहीत. आमच्या तर जिथं भांडण आहे तिथं प्रेम पण असतं. तसं तर प्रेम पण खूप आहे आमचं. माझं माझ्या नवऱ्यावर आहे आणि नवऱ्याचं माझ्यावर आहे. आम्हाला एकमेकाशिवाय एक मिनटंसुद्धा करमत नाही. ते नसले तर मला करमत नाही आणि मी नसले तर त्यांना करमत नाही. असं आहे नातं खूप चांगलं आहे आमचं आणि आतापर्यंत छानच झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगते, देवपूजा वगैरे झालेली आहे, लवकर करून घेतली. म्हणलं आज ॲनिव्हर्सरी आहे, भलेही देवावर धूळ चढत आहे दिवसभर, पण सकाळी सकाळी देवांना आंघोळ घालून देवपूजा केलेली आहे, दिवा वगैरे अगरबत्ती लावलेली आहे. तुम्हाला काही शेअर केलं नाही कारण अशी आता पंधरा दिवस असंच देवपूजा वगैरे सगळं होणार आहे. आणि तुम्ही घराचा अवतार बघा कसा झालेला आहे, भक्क्या गॅसचा अवतार बघा भयानक झालेले. सिलेंडर आणले, आता सकाळी एक सिलेंडर घेतले. तुम्हाला घराचा अवतार दाखवते थोडंसं. हे बघा किती साफ करायचं, साफ करून करून परेशान झाले मी. हे गर्दा झालाय सगळ्या घरामध्ये, रोज साफ करायले, रोज साफ करायले, रोज साफ करायले, आवरून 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 परेशान झाले आवरून. हॉलमध्ये तर दाखवते तुम्हाला, हे बघा पसारा हॉलमध्ये. हे बघितलं का, हे केले. शिलिंग चालू आहे, शिलिंग लाईट फिटिंग झालेली आहे, सगळा पसारा काढलाय. आता त्या किचनमधला पसारा काढायचा आम्हाला. खरं सांगते, सक एक सांगायचं आहे की माझं वजन आपोआप कमी होत आहे. वाटायला का ना कमी व्हायले म्हणून, माझं मला तर वाटायला लागले माझं वजन कमी व्हायला लागले म्हणून मी थोडीशी स्लिम दिसायला लागले. आणि आता लग्नाच्या वाढदिवसाचं गिफ्ट वगैरे काही नाही बरं का, हेच गिफ्ट आहे, किचन ओटा आणि घराची आवरावर, हेच आपल्याला गिफ्ट आहे, दुसरं काय नाही. आणि नको पण मला मला खूप सारे, मी काल दोन ड्रेस आणले, तुम्हाला दाखवते.
तिला जायचे ना, लेकीला जायचे गावाला, फिरायला चालली ती. तर मी त्यांच्या तिला ड्रे कपडे आणायला गेले होते. मला पण दोन ड्रेस आणलेत मी. हे बघा, हे कलर आहे आणि हे छान दिसायला आहे ना कलर, खूप छान आहे. मला पण फार आवडले फार. बघूया संध्याकाळी आज हे घातलं तर घातलं. केक कट करताना फक्त केकच कट करायचा, बाकी दुसरं काही नाही, कारण आता जागाच नाही आपल्या घरी, धूळ खूप झालेली आहे. काय डेकोरेशन करायला जागा वगैरे काही नाही. आणि हे एक आणले आणि फक्त साडेपाचशे साडेपाचशे रुपयाचे टॉप आहेत, जास्त महाग नाही, फक्त साडेपाचशे. मला हे खूप आवडलं, डिझाईन आहे हे अशी फार छान दिसते. पोपटी कलर आहे, याच्यामध्ये थोडंसं वेगळं दिसायला पण डार्क पोपटी आहे आणि खालून अशी डिझाईन आहे. ही बघा, ही ही डिझाईन आहे. आणि लेगिन्स ह्याच्यावर नाही का लाल कलरची लेगिन्स छान दिसते, लाल ओढणी आणि लाल लेगिन्स छान आहे. हे पण मला खूप आवडलं ड्रेस. दोन टॉप आणलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. चला पोळ्या टाकून घेते, आता पुन्हा भेटूया. तर बघा, दुपारचा स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी डायरेक्ट संध्याकाळी आठ ते साडेआठ वाजता तुम्हाला भेटत आहे, कारण ते माणसं गेले, त्यांनी काय ते ड्रिल मशीन वगैरे लावली होती, त्यामुळं खूप धूळ झाली होती घरामध्ये. ती सगळी साफसफाई केली, आंघोळ केली आणि त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक करायला बसले. तर तुम्ही म्हणसाल की ॲनिव्हर्सरी आहे, मग बाहेर फिरायला वगैरे गेले नाहीत का खायला? तर रोजच चालू आहे हे बांधकाम सुरू केलं तसं, कारण घरात गर्दा होते म्हणून मिस्टर बाहेरचंच घेऊन येत आहेत. तर आता मी म्हणलं पोळ्या मी टाकते, म्हणलं तुम्ही भाजी घेऊन या. तर त्यांनी भाजी, रस अंगुरी, जिरा राईस आणि दोन भाज्या आणल्या होत्या आणि पोळ्या मी गरम गरम टाकल्या. तर मी म्हणलं अगोदर आपण जेवण करूया म्हणलं, नंतर ॲनिव्हर्सरी करूया. आमची जीव महाराणी बघितलं ना जवळच बसलेली असते, स्वयंपाक करताना माझ्या जवळ असते. आणि ॲनिव्हर्सरीला बघा एखादं लहान लेकरू कसं असते ना तसं बसतंय ना दोघाच्या मध्ये, तशीच बसली. पूर्ण ॲनिव्हर्सरीची केक कट करूस तर बसलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी अशीच बसलेली आहे. आणि जितके आम्ही फोटो काढलेत ना तेवढ्या फोटोमध्ये निघालेली आहे. आता पुढंसुद्धा पोरांसोबत फोटो काढणार आहे मी. तर आम्ही एक रील्स करायची होती आम्हाला, ते मेरे दो अनमोल रतन या गाण्यावर, पण नाही का जीव महाराणी येऊन बसली. तर मी म्हणलं मेरे दो अनमोल रतन नाही म्हणलं, मेरे तीन अनमोल रतन आहेत म्हणलं. आणि जीव महाराणीसुद्धा आहे ना माझी, पहिला केक तर तिनंच खाल्लेला आहे आणि कशी बसलेली आहे माझ्याजवळ. झालेला आहे मस्त छोटंसं सेलिब्रेशन आमचं. आणि मी जे न्यू ड्रेस आणला होता ते घातलेला होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.